तर आज आपण आलेलो आहोत लालबागच्या राजाजवळ आणि नमस्कार, मी Aawara Bhatkya तुमचं स्वागत करत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलो लालबागच्या राजाच्या दर्शनाला आणि जवळपास
क्या Aawara Bhatkya भटक्या
10 वर्षानंतर मी लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतोय. तर आजचा ब्लॉग असणार आहे फक्त आणि फक्त लालबागच्या राजाच्या दर्शनाचा सगळा व्हिडिओ असणार आहे हा. तर दरवेळीप्रमाणे मी लाईनीत लागलो, पण मंडपात आलो लाईनीच्या आणि इथे येऊन बघाल तुम्ही तर खूप गर्दी होती, खूप गर्दी. म्हणजे असं नाहीये की गर्दी नसतेच, गर्दी होती, पण कुठेही धक्काबुक्की नाही, चेंगाचेंगी नाही, प्रॉपर सगळं व्यवस्थित चालू होतं, सगळे एका लाईनीत चाललेले होते. आणि हेच तर हे गिमिक आहे हे लालबागच्या राजाचं. हे तुम्ही बघता, तुम्ही अनुभवता, हा वेगळा विषय, पण तिथे त्यांचं म्हणणं असं नाहीये काय की तुम्ही दर्शनाला काय येता म्हणून, ते तुम्हाला बोलवत पण नाही दर्शनाला या म्हणून.
किधर NCC
पण तुम्ही जेव्हा दर्शनाला जाता तेव्हा तुम्ही जर लाईनीमध्ये गेलात तर सगळ्यात एन्जॉय करू शकता. आता मी ज्या लाईनमध्ये आहे मुखदर्शनाच्या, आता मी त्या गल्लीत गेल्यानंतर तर तुम्ही बघाल, आपण आता आहोत मसाला मार्केटमध्ये किंवा मसाला लेनमध्ये, जे लालबागच्याच राजा इकडनं ऍक्च्युली दर्शन मंडप चालू होतो बघायला गेलात तर. आणि इथे उभं राहिल्यानंतर जी वाईब आहे ती कुठेच बघायला मिळत नाही. ही वाईब फक्त आणि फक्त लालबागच्या राजाच्या दर्शनालाच मिळू शकते असं मला वाटतं. आणि <clears throat> तुम्ही जर बघाल तर ती लाईन अशी सगळे आपोआप सगळे चालत असतात, कुठे धक्काबुक्की नाहीये, काय नाही की मला राजाचं दर्शन घ्यायचंय काय, काही नाही. सगळे आणि सगळे फक्त राजाच्या दर्शनालाच चाललेत, पण मुखदर्शनाला. आता या दादांना जरा वेळ लावतो मी, आता ते कॅमेरा बघून जरा वेळ झालेत. एवढा मोठा कॅमेरा घेऊन हा माणूस कोण आलाय? ये कौन आदमी आया है जो इतना बड़ा कैमरा लेके ये इतनी भीड़ में घुसा है? पण कॅमेऱ्याचे फोटो मी सगळ्यात शेवटी टाकतो, ब्लॉग संपता संपता तुम्ही बघाल काय कमालचे फोटो मिळाले. जास्त मी काढले नाहीत, एक मला 5-6 फोटो पाहिजे होते आणि त्यातले मला मिळाले आणि I am happy with that. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मी कॅमेरा यूज करत होतो खूप जण माझ्याकडे बघत होते, काय हा माणूस नक्की करतोय काय, कसले फोटो काढतोय एवढे. आणि खूप जण असे मागे वळून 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 बघत होते, काय चाललंय नक्की याचा हातात, एका हातात कॅमेरा, एका हातात Action 5 Pro आपल्या कॅमेऱ्याच्या बॅग लावलेला, आणि सगळं चालू होतं माझं.
एक मिनिट पुढे पुढे मी येतो मागे.
त्याच्यामध्ये मी काहीही मागे पुढे बघत नव्हतो.
<clears throat> तर लाईन अशीच पुढे सरकत असते, तुम्हाला फक्त त्या लाईनीत उभं राहायचं असतं. जसं दादरला जसे लोक उभे राहतात दादर येताना, तसंच हे फक्त लाईनीत व्यवस्थित उभं राहा, कुठेही तुम्हाला धक्काबुक्की होणार नाही, कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही, काही नाही. पण तुम्हाला पाहिजे असतं VIP दर्शन, आणि VIP दर्शनाची गंमत पुढे सांगतो. आपल्या बाजूलाच आहेत VIP दर्शनवाले. तर इथे मी एवढा आरामात दर्शन घेत होतो की मला कशाचीच गरज नव्हती बघायला गेलात तर. मी जवळपास 40 मिनिटं या लाईनीत उभा होतो. 40 मिनिटं मी लालबागच्या राजाचं दर्शन घेत होतो, कारण की सगळ्यांना घाई काय असते, चरण स्पर्श करायची. मला घाई नव्हती, मला मुखदर्शन मिळालं, मी खुश आहे. आणि आता तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघू शकाल, DSLR मध्ये जर नजर मारली तर तुम्हाला लालबागच्या राजाची थोडीशी झलक पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये आहे, मी काढलाय फोटो तसाच, त्याच्यामध्ये तो दिसतो कॅमेऱ्यामध्ये. हा बघा, आता दिसेल बघा, हा बघा लालबागच्या राजाचा एवढ्या झुकणीला मला फोटो मिळतो. आणि मी तो कॅमेरा खूप लांबून पण ठेवलेला. मुळात काय आहे की ह्या लाईनीत यायचं कारण हेच आहे की मी गर्दीचा भाग होऊन तो दर्शन घेत असतो आणि तेव्हा तो कॅमेरा मी काढत असतो, मला बरं वाटतं. आता मी इकडनं आपला DJI Action 5 Pro चालू केला आणि ही बाजूची जी राईटला जी लाईन आहे ना, ही आहे VIP line, जी इथे येऊन थांबतात ह्या एरियामध्ये. आणि त्यांना दरवाजा असतो, ते दरवाजे उघडतात आणि गेला. मी आहे मुखदर्शनाच्या लाईनमध्ये आणि मुखदर्शन लाईनचं सगळ्यात अजून एक गंमत सांगतो, ह्यातल्या कित्येक लोकांनी तुम्हाला दर्शन न घेता ही लोक फक्त आणि फक्त मोबाईलवरती होती. लालबागच्या राजा दर्शनाला येताना आपण काय करतो, किंवा कुठल्याही गणपतीच्या दर्शनाला म्हणा, देवाच्या दर्शनाला, आजकाल कसं आलंय, आपणच हाईप केलेली गोष्ट इंस्टाग्रामवरती टाकायचं असतं, व्हॉट्सअपला टाकायचं असतं, फेसबुकला टाकायचं असतं, युट्यूबला टाकायचं असतं. मी दर्शनाला जाऊन आलो, एवढ्या वेळात मी दर्शन केलं आणि पहिली ती स्टोरी कोण अपलोड करेल, ह्याची जी चढाओढ चालू आहे ना, ह्याच्यामुळे लालबाग सारख्या गणपती मंडळांना त्रास होतो. हे तुम्हाला आजपर्यंत कळलं नाही. तुम्ही आपल्या स्टोऱ्या टाकता की अरे पण त्याच्या मागे एवढी लाईन लागलेली असते, एवढी गर्दी असते किंवा एवढी लोक खोळंबलेली असतात आणि ते तुम्ही घेऊन येतात. मी पटकन बाहेर पडलो. किती वेळात मी बाहेर पडलो, मी हार्डली 2 तासामध्ये दर्शन घेऊन बाहेर पण पडलो आणि निघालो मी माझ्या मार्गाला. प्रसाद घेतो आणि तो बघा त्याची चाळ बघायला चालू आहे. शाबास.
तर मी प्रसाद घेऊन बाहेर पण पडलो. लालबागचा प्रसाद, आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वाद मी घेतला, मला पाहिजे होता. आणि ही आहे फेमस चिवडा लेन. इथे सगळ्यात जास्त चिवडा गल्ली, चिवडा गल्लीच म्हणतात तिला. आणि खूप म्हणजे हे तिथे आता हे खामकर, तुम्हाला खामकर ती डान्सर आहेत, Purva Khamkar I think so, त्यांच्याच कोणातरी ह्याचं भावाचा कोणातरी ते खामकर स्वीट्स आहे आणि ते तिथे पण अप्रतिम चिवडा भेटतो. आणि अशा प्रकारे मी लालबागच्या लाईनीमधनं बाहेर पडलो, दर्शन घेऊन, व्यवस्थित दर्शन घेऊन मी लालबागच्या इथून बाहेर पडलो. आणि ही फेमस लालबाग परळची आपली लाईन, केवढी गर्दी आहे बघा, तुम्हीच बघा. आणि एवढ्या गर्दीला मॅनेज करताना तिथे होणारी तेद्रापट होणार, पण ती जर तुम्ही स्वतःहून जर तिथे सपोर्ट केलात ना, सगळ्या गोष्टी होतात. प्रत्येक गोष्ट VIP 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 करून जे जाताना ते करणं थांबवा, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त तिथे त्रास होतो. हा आहे मुंबईचा राजा गणेश गल्ली, त्याचा हा सभा गेट आहे हा ॲक्च्युली. इकडनं हा एंट्री आहे. मी काय आतमध्ये गेलो नाही, खूप गर्दी होती, मला जायचं होतं. शेवटी मी लाडू प्रसादच्या इथे आलो. लाडू प्रसादच्या इकडनं मी कॉफी घेतली आणि भारत माताच्या चौकामध्ये बसून मी कॉफी पीत बसलो. मस्तपैकी कॉफी प्यायलो आणि पूर्णपणे कॉफी माझी मी संपवली. असं मस्तपैकी कॉफीची झुरके घेत मी कॉफी प्यायलो भारत माताच्या गल्लीमध्ये. आणि हा भारत माताच्या गल्लीमध्ये नाही, भारत माताच्या चौकात, अपोजिट साईडला भारत माता चौक आहे, भारत माता थिएटर आहे. आणि वरून जाते एक फ्लायओव्हर जातोय लालबागचा, भायखळ्याचा, लालबाग भायखळ्याचा, आणि वरती त्याच्यावरती आहे मोनोरेलचं ब्रिज. तर मस्तपैकी कॉफी घेतली, सगळं सामान परत माझ्या बॅगेत भरलं, म्हणजे तिथे मी कचरा न करता सगळं सामान मी सोबत कॅरी केलं आणि मी निघालो आपल्या मोनोरेलच्या स्टेशनकडे, मिंट कॉलनी.
हां, तर गोष्ट अशी आहे की मी नुकताच एक 10-15 मिनटापूर्वी, म्हणजे 10 मिनिटं मी गेलो लालबागला गणपती बघायला. लालबागला म्हणजे गणपती बघायला म्हणजे फक्त लालबागच्या राजा दर्शनाला, ते पण 13 वर्षानंतर पहिल्यांदा. 13 वर्ष मी लालबागच्या गणपती, 13 पण नाही, 12 वर्ष I think so, 12 वर्ष. 2013ला गेलेलो, 14पासून मी गेलो नाही आहे <clears throat> लालबागच्या राजाला. तर जवळ 12 वर्ष म्हणजे एका तपानंतर मी लालबागला गेलो. खूप खूप म्हणजे असं बघायला नाही, पण डिस्टन्स म्हणजे तेव्हाचा महोत्सव गणेशोत्सव आणि आत्ताचा लालबाग गणेशोत्सव त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामध्ये काय आहे, मेन तेव्हा तो उत्सव होता आणि आता लालबागच्या राजाचं दर्शन म्हणजे इव्हेंट झाला आहे. मी तिथे बरेच लोक मला भेटले, जे म्हणजे भेटले म्हणजे मी असंच घुसत होते लाईनीमधनं, हमें चरण स्पर्श करना है, हमें चरण स्पर्श करना. अरे तुम्ही गणपती बाप्पाला बघायला येताय ना, चरण स्पर्श करता म्हणजे लालबागच्या राजाच्या इथे कसं होतं, चरण स्पर्श केले की त्याला ढकलतात किंवा म्हणजे बाजूला. VIP line म्हणजे काय की एक नवीन ट्रेंड आला हा मध्येच, I don't know why, पण VIP लाईनचा ट्रेंड आला. त्याच्यामध्ये काय होतं की तुम्ही VIP लाईनमध्ये घुसता जाता, VIP लाईनमध्ये कोणतरी तुमची ओळख आहे कोणाशी तरी, मग ते कोणीही असेल, पोलीस असतील, तिथले कार्यकर्ते असेल मंडळाचे, ते तुम्हाला त्या सगळ्या लाईनीच्या कचाट्यातून घेऊन जातात. आणि ते काय करतात, तुम्हाला जिथे दर्शनाच्या लाईन आहे त्याच्या बाजूला अजून एक बॅरिकेटिंग आहे, त्या दुकानाच्या हे पाचवे म्हणजे फुटपाथच्या इकडनं, आणि तिकडनं तुम्ही जाता VIP लाईनला. म्हणजे काय होतं तिथे VIP लाईनला की वरती दर्शनाची लाईन थांबवणार, कुठली जे पायाची हे करून आलेले असतात, पायाला स्पर्श करण्याची लाईन असते, तिला थांबवणार आणि ही VIP line सोडणार. VIP म्हणजे तुम्ही कोणी मोठे हे सेलिब्रिटी नाही, काय नाही, काय नाही. VIP line म्हणजे कोणाच्या तरी ओळखीने तुम्ही तिथपर्यंत पोहोचले, बस एवढंच. आणि एक बघितलं, तुम्ही बाप्पाच्या मंडपात पोहोचलात तर तुम्ही सर्वप्रथम काय कराल, एक दर्शन घ्याल व्यवस्थित. हा म्हणजे समजून घ्या मला काय बोलायचं ते, की तुम्ही गेल्यानंतर पहिले दर्शन घेता. तिथे चढाओढ लागलेली होती, मोबाईल्स कोण जास्त वेळ चालवतंय, म्हणजे व्हिडिओ कॉल करतायत कोण कोणाला, कोण ह्याच्यामध्ये, घ्या ना पहिले दर्शन घ्या, मग नंतर काय बाहेर येऊन बोलणार की यार दर्शन घ्यायला नाही मिळालं, कारण काय अर्धा वेळ तुमचा मोबाईलमध्येच गेला होता आणि अर्धा वेळ लाईनमध्ये. दर्शनासाठी तुम्हाला 10%च भेटतात, जो टाईम असतो सगळा तुमचा ओव्हरऑल टायमाच्या 10% पण तुम्हाला दर्शनासाठी वेळ नाही मिळत. दर्शन करून घ्या. लाईव्हच्या लिंक्स आहेत जिथे बाप्पाचं लाईव्ह दर्शन मिळतं, लालबागचा राजा साईट आहे, वेबसाईट आहे, तिथून घेऊ शकता. पण जेव्हा तुम्ही बाप्पाच्या दर्शनाला येता तेव्हा तिथून बाबा नमस्कार एवढं तर करू शकता, ते पण होत नाही.
म्हणून तो उत्सव नाही राहिला, तो आता इव्हेंट झाला. म्हणजे आता तुम्ही ती जर लालबाग परळची जी पूर्ण लाईन बघितली तर बाजूलाच मुंबईचा राजा, तेजोकाया मित्रमंडळ, नंतर चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी, त्यानंतर परळचा राजा, बरेच गणपती आहेत, बरेच बरेच गणपती आहेत. पण त्याचं प्रत्येकाचं आता असं झालं ना की तो उत्सव नाही राहिला, तो इव्हेंट राहिला. कारण की बरेच वेळ कार्यकर्ते हे फोनवरतीच असतात. कशाला, हां तुम्ही इथे आहात इथे या, तिथे आहात इथे या. म्हणजे त्यात कार्यकर्त्यांची चूक नाही आहे, त्यात जे आपली लोकं जातात त्यांना प्रत्येकाला दर्शन पाहिजे असतं आणि नाही चरण स्पर्श करणं आहे. चरण स्पर्श क्यों करणं आहे का, कारण यूट्यूबला टाकायला किंवा इंस्टाग्रामला टाकायला पाहिजे की आम्ही चरण स्पर्श करून आलो. जोक्स अपार्ट, तर हे होतं आजचा रेक्स्टॉनमधल्या गप्पांमधलं एक गिमिक की लालबागच्या राजाच्या दर्शनाला तुम्ही जाता जा, काय म्हणतात त्याला, भक्ती असू दे, पण तो भक्तीचा जे बाजारीकरण झालंय ना त्याला टाळायचा प्रयत्न करा. ठीक आहे, लाईनमधनं जायला लागतं, सगळेजण करतात, सगळ्यांना जायचं असतं लाईनमधनं, त्यात उसमें क्या है, बरोबर ना, उसमें क्या है. पण दर्शन घेताना किंवा काय, तुम्ही जेव्हा एक तुम्ही आस्था घेऊन जाता, त्या आस्थेचा काय म्हणतात त्याला, आस्थेला मरून नका देऊ किंवा मारून नका टाकू. सगळेजण लाईनमधनं आलेले असतात, सगळ्यांना हे करायचं असतं, दर्शन घ्यायचं असतं, कोणाला हा पायाला नवस बोलल्या तर सगळं आहे. मी पण त्यातलाच एक.
तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही जे मंडळाच्या कार्यकर्त्यांना शिव्या वगैरे घालता किंवा व्हिडिओ पोस्ट करता, काय हे लालबाग हा असाच, लालबागच्या राजाचं मंडळ हे असं असतं का? तिथे उभे राहा, त्यांच्यासोबत काम करा, मग तुम्हाला कळेल की त्यांना किती त्रास होत असतो ते. तो त्रास ते सगळं सहन करून तुम्हाला दर्शन घडवून आणत असतात आणि त्याला तुम्ही शिव्या घालत असतात.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची.
माझं एवढंच म्हणणं आहे की बाबांनो, जेव्हा आपण एखादी बाजू म्हणतो ना, तुम्हाला फक्त तो व्हिडिओ दिसतो किंवा ते लाईव्ह दिसतं की तिथे काय होतंय, पण त्याच्या मागे त्या लोकांची मेहनत तुम्हाला दिसून येत नाही, जी लोक खरोखर ह्याच्यासाठी झटत असतात. लालबागचा राजा हाईक होण्याचं कारण आपण आहोत, मंडळ नाही. मंडळ आहे, एका दृष्टीने मंडळ आहे, पण मंडळापेक्षा आपण जास्त आहोत. आपल्या लोकांना स्टोऱ्या टाकायच्या असतात, स्टेटस ठेवायचे असतात, सगळं करायचं असतं आणि VIP दर्शन पण पाहिजे असतं. तुम्ही मुखदर्शन लाईनमधून जा, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
तर मी आता माझा ब्लॉग इथे थांबवतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Aawara Bhatkyaला आणि बघा जमतंय का.